वन विभागाचे चव्हाण साहेबांनी खरं तर गेल्या पंधरा दिवसामध्ये केवाडी गावामध्ये वाघाने धु- धुमाकूळ घातलेला आहे. तरी मी खरं तर चव्हाण साहेबांना धन्यवाद देईल का त्यांनी त्यांची सर्व फॉरेस्टची टीम गाडी सकट आज या ठिकाणी केवाडी ते पडलं आहे. आम्ही ड्रोन कॅमेऱ्याने त्याची खरं तर संपूर्ण या ठिकाणी स्कॅन करून केवाडी गाव पूर्ण आज आम्ही चेक करणार आहेत. अ, या ठिकाणी सर्व आमचे गावकरी मंडळी आहेत आणि खरं तर अ, वाघाच्या भीतीने लहान लहान मुलं सुद्धा बाहेर निघत नाही. अशा प्रकारचं बाया माणसं सुद्धा अ, घाबरून गेलेले आहेत आणि अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इकडे वर विठ्ठल लिंबाला अंडे त्याच्या आता दारात जाऊन बसतोय. कुत्रा आतमध्ये असतंय, तो आतमध्ये टिपाड वाजतोय तरी वाघ हटत नाही. आणि रात्री तो टिपाड वाजित होता का कधी पळून जाईल, तो वाघ दारामध्येच असतोय. तर वन विभागाला माझी खरं तर इशारा आहे की तुम्ही काही करा, उद्याला परत अजून एक पिंजरा आणा आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा वाघ दोन दिवसामध्ये पकडा, नाही तर आम्हाला गाव सोडून बाहेर रा- राहायला जावं लागेल, नाही तर आम्हाला तुमच्या इथे येऊन राहायला लागेल. का तर तुम्ही त्या बारीक बारीक पोरं घेऊन आम्ही हा?
इथून आम्ही बघायचो तिथं, इथून दिसायचं आम्हाला तिथं.
इथून
हा, इथून किती बाऱ्या बघितला
हा, बॅटरी लावली का तुमच्या?
अत्यंत भीतीचं वातावरण आहे. आणि आज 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 कुठे उडालता?
तिथं. आज तुमच्या डुपीच्या तिथं, डुपीच्या त्या बाजूला, पिंजरा लावलाय ना त्याच्या पुढच्या बाजूला.
असं तिथे उडालता तो पाहिला का?
हॅलो.
कुठं हे ना केवढे वाघ
मोठा नाही, मी बघितला.
तो पाहिला का? तो पाहिला ना? की फॉरेस्ट वन विभागाला खरं तर मी या ठिकाणी आवाहन करीन की दोन तीन दिवसामध्ये हा बिबट्या पकडला पाहिजे, नाहीतर बारीक बारीक पोरं सुद्धा घराच्या बाहेर निघती नाही. अशा प्रकारचं वातावरण, भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आता इथं आम्ही एवढे गावकरी आहेत तरी आम्ही इथं हातात आम्ही काठी घेऊन उभे. इथं येतो का काय बिबट्या? कारण तो समोरून बिबट्या उडतो. दिवसा सुद्धा चार वाजता आज बिबट्या इथं उसा पिंजऱ्या जिथं लावलाय त्या पिंजऱ्याच्या भोवतीने फिरतो, पण तो बिबट्या काय पिंजऱ्यात जात नाही. मग तो काय पिंजऱ्यामधून सोडलाय का काय केलाय काय कळत नाही बुवा. तो जर पिंजऱ्यात आणून सोडला असेल तर तो बिबट्या कायला मरा जाईल का पिंजऱ्यात? तर याचा बंदोबस्त त्या वन विभागाने त्यांच्या पद्धतीने करावं. अशा प्रकारची खरं तर आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मी स्वतः या ठिकाणी आपण आहे तिकडे बघा, तिकडं आपण ड्रोन जो आहे तो ड्रोन चमकतोय. तिथं आम्ही अ, जो सकाळचा स्पॉट आहे ऊसामध्ये तो दिवसभर कुठेतरी एका ठिकाणी अ, आराम करतो आणि रात्रभर तो फिरता असतो, परंतु दिवसा सुद्धा चार वाजता तो बिबट्या खरं तर हे होतोय. नाहीतर अ, वन विभागाने याची व्यवस्था जर केली नाही तर आम्ही मोर्चाचं नियोजन करतोय, वाघ हे करतोय. तर बारीक बारीक पोरं शाळेत जायला असतो. इथून आता आमची शाळा एक किलोमीटर आहे, इथून चौथीची पोरं शाळेत कशी जाणार? समजायला पोरांना घेऊन जर त्याची आजी असेल किंवा वडील असतील, आई असेल, त्यांना सुद्धा जायला भीती वाटते. चुकून साडेचारला शाळा सुटल्यानंतर वाघ हा चार वाजताच बाहेर पडतो. त्याच्यामुळे तिकडनं गावाकडून इकडनं आता मी आम्ही इथं जिथं उभा आहोत इथंही पांदरे गावची वस्ती वस्ती आहे आमची, पांदरे वस्ती. तिकडे एक वाकी वस्ती आहे, खाली आंबशेत वस्ती आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये एक वर जावा टाका आहे. म्हणजे चार पाच अशा छोट्या छोट्या वस्ती आहेत आणि हा छोट्या छोट्या वस्तीनी खरं तर याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपण व्हिडिओ शूटिंग करतोय. खरं तर मोठ्या जलपीने आपण प्रयत्न करतोय. त्याचे गाडी पुढे जातो.
आंबा शेत आहे ना,
आंबशेत का तुम्हाला काय काय दिसलं?
म्हणजे आपला माणूस आहे सांगायला.
मोठा जसं आमच्या इकडं आहे बा तिकडे. इकडं पडल बाकी बरं का रे? इकडं पडल.
ते जवळजवळ एक पंधरा दिवस झाले बैल माळात बांधले.
काल
नाही, म्हशी चरत होती हऱ्याच्या असं म्हशी आहे मागून उडतो का काय
हा
दिसला का?
करतो, मागून उडतो का तो पुढं माळाची वसंत वसंत नाही का, त्यांनी बॅटरी मारली, त्यांनी पाहिला
फाटू दे, पण मग आता आपल्या ड्रोनच बघायचे ना.
मगाशी
तिथून वर खळ्यापाशी त्या घराच्या वर बघा
बरोबर नाही केलं.
ते गावात आले तर यायला का तिकडेच आहेत अजून.
तिथंच आहे.
गोबर गॅस
तो कुठे असलं तरी तो एरिया तिथं कळायला पाहिजे.
माणसाची त्याला भीती राहिली नाही आता.
नाही नाही बरं ते काय झालं, असं गटारात उडत होता, परत तोंड तिथूनच
काय कंटिन्यू माणूस दिसतो ना त्याला.
साहेबांच्या हातात दांडके हजार पाहिले काय बिबट्या येईल बरं.
इकडे तोंड करत
दिसत ना त्याला आणि त्याचं अंदा अंतरावर.
कुत्रे का?
खरं आहे ना.
थोडं खाली घ्या ना ते, थोडं खाली घ्या ना डोक्यावर.
कुठे ना बरं हो, ते इथून ते वाकी वाकी झाले का आता? पूर्ण निघाला का?
एकदम खाली पडा.
मला सापडलं खाली नाही दिसलं का? मग नाही दोन नाही दिले. ते घरचे आंधळे एकटं ते नाही निघत.
बॅटरी नका लावू पाटील.
ड्रोन कॅमेऱ्यामध्ये वाघ दिसतोय आणि याची खात्री ड्रोन कॅमेऱ्याने झालेली आहे. तरी उद्याला फॉरेस्ट खात्याने जास्तीत जास्त दोन ते तीन पिंजरे चारी कोपऱ्याला लावून वाघ पकडण्याचा प्रयत्न करावा. आता इथे सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने ड्रोन कॅमेऱ्यामध्ये आम्ही आता इथं वाघ त्याची संपूर्ण गावाची पाहणी केली, तो प्रत्यक्ष पळताना दिसतोय. आणि म्हणजे तुम्ही उद्याला इकडे एक पिंजरा लावा, त्याच्यामध्ये इथं लावा आणि तो आहे तो तिथेच राहू द्या. त्याच्यामध्ये बकरू ठेवण्याची आपण व्यवस्था करू. तुम्हाला धन्यवाद, तुम्ही आलात. तीन तास तुम्ही इथं ड्रोन कॅमेऱ्याने तुमचा वेळ गेला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. धन्यवाद. चला.